विधान परिषदेच्या अकरा जागांवर निवडणूक पार पडतीये. शिक्षक आणि पदवीधरच्या चार जागांवरील निवडणुकीनंतर विधानसभेआधी सगळ्याच पक्षांसाठी ही निवडणूक लिटमस टेस्ट असणार आहे. आधी लोकसभा आणि त्यानंतर पार पडलेल्या शिक्षक पदवीधरच्या निवडणुकीत महायुती बॅकफुटला गेल्याचं दिसून आलंय. त्यामुळं विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुती कमबॅक करण्याचा प्रयत्न करतीये. पण विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी एकूण बारा उमेदवार मैदानात आहेत. एका उमेदवाराला निवडून आणण्यासाठी तेवीस मतांचा कोटा ठरवण्यात आलाय. त्यानुसार महायुतीचे आठ उमेदवार आरामात निवडून येतील इतकं संख्याबळ आहे, तर महाविकास आघाडीकडे दोन उमेदवार निवडून येतील अशी स्थिती आहे. दोन्ही बाजूंचे एक एक उमेदवार डेंजर झोनमध्ये आहेत. काहीही झालं तरी आमचा तिसरा उमेदवार निवडून येणारच असा दावा ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी केलाय. त्यामुळे महायुतीचे आमदार फुटू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. त्यात अजित पवार गटाचे आमदार क्रॉस वोटिंग करू शकतात असंही बोललं जातंय. त्यामुळे आमदारांची मतं फुटू नयेत, घोडेबाजार होऊ नये यासाठी राज्यात दोन दिवसांपासून हॉटेल पॉलिटिक्सला सुरुवात झाली आहे. भाजप, शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरे गटानं मुंबईतल्या वेगवेगळ्या हॉटेलमध्ये आपल्या आमदारांना ठेवलंय. विधान परिषदेच्या या निवडणुकीत नेमका कुणाचा गेम होणार, कोण बाजी मारणार याचा निकाल आज रात्रीपर्यंत लागणारच आहे. पण विधान परिषद म्हणजे काय, त्याची निवडणूक प्रक्रिया कशी असते, विधान परिषदेवर निवडून जाण्यासाठी आवश्यक मतांचा कोटा कसा ठरतो, थोडक्यात विधान परिषदेचं समीकरण कसं ठरतं, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवातीला माहिती घेऊयात विधान परिषदेची. राज्याच्या विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहाला विधान परिषद म्हणतात. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकशे एकाहत्तर एक मध्ये विधान परिषदेबाबत तरतुदीची माहिती देण्यात आली आहे. केंद्रात ज्या प्रकारे राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असतं, त्याच प्रकारे राज्याच्या राजकारणात विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह म्हणून ओळखलं जातं. पण वरिष्ठ सभागृह मानलं जात असलं तरी विधान परिषदेकडे खूपच कमी अधिकार असतात. विधान परिषद ही विधानसभेप्रमाणेच पाच वर्षांनी विसर्जित होत नाही. सभागृहातील एकूण सदस्य संख्येपैकी एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होत असतात. महाराष्ट्राच्या विधान परिषदेत एकूण अठ्याहत्तर सदस्य आहेत. विधानसभेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या ही त्या घटक राज्यातील विधानसभेच्या सदस्य संख्येवरून ठरवली जाते. विधान परिषदेतील अठ्ठ्याहत्तर पैकी एकतीस सदस्य विधानसभेच्या आमदारांनी निवडून दिले जातात. बारा सदस्य राज्यपाल नियुक्त असतात. एकवीस सदस्य स्थानिक स्वराज्य संस्थेकडून निवडून दिले जातात आणि शिक्षक व पदवीधर मतदारसंघातून प्रत्येकी सात सदस्य निवडून दिले जातात. दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सभासद निवृत्त होतात आणि त्या रिक्त जागी विधान परिषदेची निवडणूक पार पडते. काहीच दिवसांपूर्वी शिक्षक आणि पदवीधरच्या चार जागांची निवडणूक पार पडली आहे. आता आजची निवडणूक ही विधानसभेच्या आमदारांनी निवडून देणाऱ्या अकरा जागांसाठी आहे. विधान परिषदेत सध्याच्या स्थितीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पंधरा जागा आणि राज्यपाल नियुक्त बारा जागा रिक्त आहेत. तर अकरा जागांवरील निवडणुकीसाठी बारा उमेदवार उभे आहेत, म्हणजे एक अतिरिक्त उमेदवार मैदानात आहे.
यात भाजपनं पाच, शिंदेंच्या शिवसेनेनं दोन, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं दोन, काँग्रेस आणि ठाकरे गटानं प्रत्येकी एक उमेदवार मैदानात उतरवलाय. तर शरद पवार गटानं शेकापचे जयंत पाटील यांना उमेदवारी दिली आहे. भाजपकडून पंकजा मुंडे, परिणय फुके, अमित बोरखे, योगेश टिळेकर आणि सदाभाऊ खोत यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर शिंदे गटाकडून भावना गवळी आणि कृपाल तुमाने या माजी खासदारांना उमेदवारी देण्यात आली आहे. अजित पवार गटाकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे, काँग्रेसकडून प्रज्ञा सातव, शेकापकडून जयंत पाटील आणि ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर मैदानात आहेत. आता हे उमेदवार निवडून आणण्यासाठी महाराष्ट्र विधानसभेची सध्याची स्थिती काय आणि त्यानुसार कोणाचे किती आमदार निवडून येऊ शकतात हे पाहूयात. तर विधानसभेची एकूण सदस्य संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी आहे, परंतु सध्याच्या स्थितीला विधानसभेत फक्त दोनशे चौऱ्याहत्तर आमदार आहेत, तर चौदा जागा रिक्त आहेत. यापैकी चार जागा आमदारांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या आहेत, तर इतर दहा जागांपैकी सात आमदार हे लोकसभेवर निवडून गेल्यामुळं त्यांना विधानसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागलाय. याशिवाय काही सदस्यांनी पक्षांतर केल्यामुळे त्यांची आमदारकी रद्द झाली आहे. पक्षानुसार विधानसभेची सदस्य संख्या पाहिली तर भाजपकडे एकशे तीन आमदार आहेत, शिंदेंच्या शिवसेनेकडे अडोतीस, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे चाळीस आमदार आहेत. महायुतीच्या तीन प्रमुख पक्षांकडे मिळून एकूण एकशे एक्क्याऐंशी आमदार आहेत. त्यानंतर तेरा अपक्षांचा महायुतीला पाठिंबा आहे. याशिवाय बहुजन विकास आघाडी, प्रहार, स्वाभिमानी, रासप, मनसे, जनसुराज्य या पक्षांचे मिळून एकूण नऊ सदस्य देखील महायुतीला पाठिंबा देऊ शकतात. म्हणजे महायुतीकडे कागदावर एकूण दोनशे तीन आमदारांचा पाठिंबा आहे. आता महाविकास आघाडीचं संख्याबळ पाहिलं तर काँग्रेसकडे सदोतीस आमदार आहेत. काँग्रेसचे एकूण पंचेचाळीस आमदार होते, पण त्यांचे चार आमदार लोकसभेवर निवडून गेलेत. अशोकराव चव्हाण, राजू पारवे यांनी पक्षांतरामुळे राजीनामा दिलाय, तर सुनील केदार यांची आमदारकी रद्द करण्यात आली होती, जी अजून परत करण्यात आलेली नाहीये. याशिवाय करवीरचे काँग्रेसचे आमदार पी एन पाटील यांचं निधन झाल्यामुळं ती जागा देखील रिक्त आहे. त्यामुळे काँग्रेसचा आकडा सदोतीसवर आलेला आहे. त्यानंतर ठाकरे गटाकडे पंधरा आमदार आहेत, तर शरद पवारांकडे बारा. अशा प्रकारे महाविकास आघाडीच्या प्रमुख पक्षांचा आकडा चौसष्ट वर जातो. त्यांना समाजवादी पक्षाचे दोन आमदार, एम I एमचे दोन आमदार, शेकापचा एक, सी पी I एमचा एक, क्रांतिकारी शेतकरी संघटना एक असे मिळून एकाहत्तर आमदारांचा पाठिंबा हा महाविकास आघाडीला मिळू शकतो. आता विविध पक्षांची ताकद लक्षात घेतल्यानंतर महायुतीला नऊ उमेदवार निवडून आणण्यासाठी दोनशे सात मतांची आवश्यकता असणार आहे, तर आघाडीला एकोणसत्तर मतांची, म्हणजेच आघाडीकडे गरजेपेक्षा दोन मतं जास्त आहेत, तर युतीकडे चार आमदार कमी आहेत. असं असलं तरी कोणत्याही उमेदवाराला निवडून येण्यासाठी कटुकट कोटा दिला जात नाही. मतं फुटण्याची आणि मतं बाद होण्याची शक्यता लक्षात घेऊन तेवीस मतांचा कोटा असला तरी उमेदवाराला दोन ते चार मतं अधिक द्यावी लागतात. त्यामुळे दोन्ही आघाड्यांचे एक उमेदवार दुसऱ्या फेरीत जाण्याची शक्यता आहे. आता यानंतर विधान परिषदेच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया कशी असते ते बघूयात. तर विधानसभेतील आमदार हे थेट जनतेतून निवडून दिले जातात, मात्र विधान परिषदेतील काही आमदार निवडून देण्यासाठी विधानसभेतले आमदार मतदान करत असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यसभेत मतदान प्रक्रियेत व्हीप जारी केला जातो, म्हणजे आमदाराला पक्षाच्या व्हीपला मत दाखवावं लागतं. मात्र विधान परिषदेच्या मतदानात असं नसतं. इथे व्हीप जारी केला जात नाही, कारण विधान परिषदेचं मतदान हे गुप्त पद्धतीचं असतं.
मतदानासाठी पसंती क्रमांकाची पद्धत वापरली जाते. निवडणुकीसाठी जेवढे उमेदवार उभे असतील तेवढ्या उमेदवारांना मतदार आपल्या पसंती क्रमानुसार मतदान करत असतात. सर्वात जास्त पसंती असणाऱ्या पहिला क्रम, दुसरी पसंती असणाऱ्याला दुसरा क्रम, तिसरी पसंती असणाऱ्याला तिसरा क्रम अशा पद्धतीनं सर्व उमेदवारांना मतं दिली जातात. आता यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतांचा कोटा कसा ठरतो. विधानसभेचे माजी सचिव अनंत कळसे यांनी विधान परिषद निवडणुकीत निवडणूक अधिकारी म्हणून काम केलेले आहे. त्यांच्यानुसार विधान परिषदेसाठी मतांचा कोटा ठरवण्यासाठी विधानसभेतील वैध मतं गुणिले शंभर भागिले विधान परिषदेच्या रिक्त जागा प्लस एक आणि त्याचा जो भागाकार येईल त्यामध्ये अधिक एक केल्यावर जी काही संख्या येते तो विधान परिषदेवर निवडून जाण्यासाठी गरजेचा असलेला मतांचा कोटा असतो. सध्याच्या स्थितीला एकूण वैध मतदान हे दोनशे चौऱ्याहत्तर आहे, गुणिले शंभर भागिले विधान परिषदेच्या रिक्त जागांची संख्या म्हणजे अकरा अधिक एक आणि या संख्येमध्ये अधिक एक केल्यावर जी काही संख्या येईल ती विधान परिषदेवर निवडून जाण्यासाठी गरजेची असलेल्या आमदारांची संख्या आहे. ही संख्या येते दोन हजार दोनशे चौऱ्याऐंशी. एका आमदाराच्या मतांची किंमत असते शंभर, म्हणजे या समीकरणानुसार यावेळी विधान परिषदेवर निवडून जाण्यासाठी उमेदवारांना बावीस पूर्णांक चौऱ्याऐंशी म्हणजे जवळपास तेवीस मतांची गरज असणार आहे. तेही दोनशे चौऱ्याहत्तर पैकी एकही मत बाद झालं नाही तर. पण एक जरी मत बाद झालं तर मात्र यामध्ये पुन्हा एकदा बदल होऊ शकतात. त्यामुळे सगळी गणितं लक्षात घेऊन कोणत्या उमेदवाराला किती मतं द्यायची, कुणाला कोणता पसंतीक्रम द्यायचा याची रणनीती आखावी लागते. त्यानुसार प्रत्येक पक्ष आपली सदस्य संख्या आणि उमेदवार त्यानुसार स्वतः मतांचा एक कोटा निश्चित करतो. हे ठरवूनच आमदारांना मतदान करण्याच्या सूचना दिल्या जातात. आता निर्धारित कोट्याएवढी प्रथम क्रमांकाची मतं मिळवणारा उमेदवार विजयी होतो. पण पहिल्या पसंतीची मतं कोट्याएवढी नसल्यास दुसऱ्या पसंतीची मतं मोजली जातात. पण दुसऱ्या पसंतीची मतं मोजण्यासाठी देखील एक पद्धत आहे, याला सरप्लस राऊंड म्हटलं जातं. म्हणजेच ज्या उमेदवाराला सगळ्यात जास्त मतं पडतात त्या उमेदवाराच्या बॅलेट पेपरवरील दुसऱ्या क्रमांकाची मतं डिस्ट्रीब्यूट केली जातात. सगळ्यात जास्त मतं पडणारा उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे याला फार महत्त्व नसतं, तो कोणत्याही पक्षाचा असू शकतो. समजा एखाद्या उमेदवाराला सगळ्यात जास्त सव्वीस मतं पडली असतील तर त्या उमेदवाराची सगळी बॅलेट पेपर्स रिटर्निंग ऑफिसरकडून तपासले जातात. त्यात पसंतीक्रमानुसार दिलेली बॅलेट पेपर आणि पसंतीक्रम न दिलेले बॅलेट पेपर वेगळे केले जातात. ज्या बॅलेट पेपरमध्ये पसंतीक्रम दिलेला नसतो त्या बॅलेट पेपरचं महत्त्व फक्त पहिल्या राऊंडपुरतंच मर्यादित असतं. त्यानंतर दुसऱ्या राऊंडला ही बॅलेट पेपर बाद ठरतात. पुढे दुसरा, तिसरा किंवा चौथा असे पसंतीक्रम दिलेले असतील तोच बॅलेट पेपर वैध ठरवला जातो. वैध ठरलेल्या बॅलेट पेपरनुसार मतं मोजली जातात आणि ही सरप्लस मतं दुसऱ्या उमेदवाराकडे हस्तांतरित केली जातात. दुसऱ्या राऊंडमध्ये जो उमेदवार तेवीस मतांचा कोटा पूर्ण करेल तो उमेदवार विजयी होतो, तर जो उमेदवार मतांचा कोटा पूर्ण करत नाही तो इलिमिनेट होतो. एखादा उमेदवार दुसऱ्या राऊंडला इलिमिनेट झाला तर तिसऱ्या पसंतीची मतं मोजायची गरज नसते. त्यामुळे अनेकदा काय होतं तर एखाद्या पक्षाकडे आपले उमेदवार निवडून आणण्या इतकी सदस्य संख्या असली तरी देखील त्यांचा उमेदवार निवडून येईल हे ठामपणे सांगता येत नाही. याशिवाय हे गुप्त पद्धतीचं मतदान असतं, त्यामुळे आमदारांच्या क्रॉस वोटिंगची देखील शक्यता असते. त्यामुळेच विधानसभा सदस्यांना लक्षपूर्वक मतदान करावं लागतं. विधान परिषदेच्या निवडणूक प्रक्रियेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
यंदाच्या निवडणुकीत कोणाचा गेम होऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.